आज मी वजरी आणली आहे, बकऱ्याची अन्न पिशवीच असते ती. बघा अशा प्रकारे असते बकऱ्याच्या पोटात चिकनसारखं अशी पिशवी असते, ती आपल्याला आता साफ करून घ्यायची आहे अशी. त्याचं आता हे वरचं हे कवर आपल्याला काढायचं आहे, असं असं आपण काढणार आहे ते वरचं सगळं हा भाग, आणि हे आपण घेणार आहे हा भाग असं काढून. पहिल्यांदा मी आधी साफसूफ धुवून घेते आणि ह्या पुन्हा या अशा हे असतात बकऱ्याच्या पोटात अशा, त्या पण त्यामध्ये त्यामध्ये घाण असते, ते पण आपण अशी आतमधची घाण साफ करावी लागते. बघ अशा प्रकारे ती घाण बाहेर येते बघा, ती पण साफ करून घ्यावी लागते अशी. अशा प्रकारे ती घाण काढावी लागते. आधी मी हे पहिल्यांदा आधी धुवून घेते आणि नंतर मी साफ करते. आता मी वजरी दोन तीन पाण्यातनं बघा साफ करून घेतली आहे. अशी पिशवीच असते बघा, एकदम साफ धुतली आहे. आता हा भाग आपल्याला काढायचा आहे. कोण कोण हा भाग खातात, कोण कोण खात नाही, तो भाग आपल्याला आता काढायचा आहे असं. आता साफ करून मी घेतली आहे बघा, त्याचे आता मी तुकडे करणार आहे. आणि हे नळ्या त्यातलं सगळं असं पकडून असं पकडून त्याचं पूर्ण असं घाण काढायचे, ते काढून घेतले आहे मी आणि छोटे छोटे तुकडेच केले आहेत. प्रकारे तुम्ही सुरीने पण त्याचे असे दोन भाग करून, छोटे छोटे आधी भाग करून, छोटे हे मोठी असते लांबलचक, त्याचे छोटे छोटे भाग करून त्याच्यानंतर तुम्ही मधून असं कट करून असं सुरीने त्यातली साफ करू शकता. मग त्याचे काही घाण त्यात राहत नाही. असे दोन तुकडे केल्यावर असं पूर्ण ओपन होतं. अशा प्रकारे हे साफ करू शकतात. हां, अशा प्रकारे मी हे साफ करून घेतले त्याचे तुकडे करून बघा, चांगले मी साफ करून घेतले आणि पाण्यातच ठेवले. आता वजरी पण माझी साफ झाली आहे बघा. हे आता आपल्याला काढायचं आहे, ते आपलं असंच पण येतं काढता, पण थोडं कठीण जातं ते काढायला असं. त्यासाठी गरम पाण्यात ठे ठेवणार मी. त्यासाठी मी आधी हे पिशवी आहे आतमध्ये बघा पूर्ण साफ करून मी धुतली आहे. एकदम चांगलं हे सगळं आलं पाहिजे, पांढरी शुभ्र झाली पाहिजे, कारण ती बकऱ्याची पिशवी असल्यामुळे त्यात भरपूर घाण असते, जे खातात ते साठलेलं असतं, त्यामुळे वास पण भरपूर येतो. त्यामुळे ह्याच्या आधी तुकडे करून घ्या सुरीने. मग तुकडे केल्यावर कसं चांगलं साफ हो होऊ शकतं. आता मी सगळी जी चा घाण होती ते सगळी मी काढून घेतली. आता मी याचे छोटे छोटे तुकडे करून घेते, मोठी पिशवी आहे, मग कसं साफ चांगलं होईल, आतमध्ये थोडं अडकलेलं असेल तरी ते निघून जाईल, म्हणून मी त्याचे तुकडे करून घेते. आता बघा हा असा तुकडा केला आहे. आता पुन्हा एक मी तुकडा करते.
असे मी तुकडे करून घेतले. बघा, असे तुकडे केले. आता मी हे पाण्यातच ठेवलेलं आणि ते जेवढी आपण साफ करू तेवढी घाण येतच राहणार. आता मी हे पाणी गाळून घेते. अशा प्रकारे मी हे नळ्या साफ करून घेतल्या आणि वजरी साफ करून घेतले. चांगल्या पाण्यातनं चार पाच पाण्यातनं जोपर्यंत त्याचं घाण जात नाही, पूर्ण हे घाण भरलेलं असतं, जे बकऱ्या खातात ते सगळं साठलेलं असतं, त्यामुळे वास पण भरपूर येतो. त्यामुळे एकदम खूप साफ पाण्यात, भरपूर फास्ट पाण्यामध्ये चांगलं धुवून घ्यायचं. आता मी जवळ पाच सहा पाण्याने धुवून घेतले आणि पुन्हा पण मी पाण्यातच ठेवले. आता हे पाणी गाळून घेते. पाणी मी गाळून घेतलं आणि ह्याच्यात थोडंसं चिकटपणा असतो थोडा, तो जाण्यासाठी किंवा पूर्ण साफ अजून होण्यासाठी आणि वास येतो जास्त, तो जाण्यासाठी मी इथे बेसनची बेसन घेतलं आहे, म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ घेतलं आहे थोडंसं, ते लावून ठेवते आहे. त्यामुळे काय होईल, थोडासा वास पण कमी हो होईल वजरीचा आणि थोडंसं ते बुळबुळीतपणा असतो तो निघून जाईल. आणि त्याशिवाय बेसनाच्या पिठाने जर साफ पण होते चांगली, अशी लावून ठेवलं बेसनच्या पिठाने तर. लिंबू पण घालू शकता तुम्ही, पण बेसनच्या पिठाने पण छान साफ होते आणि त्याची दुर्गंधी जी आहे ती थोडी निघून जाते बेसनच्या पिठाने, म्हणून मी बेसनचं पीठ लावून घेतलं आहे. आता मी त्या बेसनच्या पिठाच्या साहाय्याने मी चांगली धुवून घेते. एकदम चांगली कपडे धुतात तसं चांगलं धुवायचं चोळून अगदी, जेवढी घाण असेल, जेवढी येत असेल थोडी थोडी ते आपण काढून टाकत राहायचं. साफ साफ तर मेन साफ सूप धुणं हेच मेन असतं. आता बघा मी बेसनच्या पाण्याने कसं कपड्यासारखं धुवून घेतलं आहे. आणि ह्याची चिकाटी जाण्यासाठी एक छोटासा ब्रश असतो, तो पण तुम्ही असं घेऊन बेसनचं पीठ लावून असं घासू पण शकतात. त्यामुळे ती असते घाण, आणल्या आणल्या घाण भरपूर असते वजरीला, ती अशी निघून जाते ब्रशच्या साहाय्याने. अशी ब्रशने साफसूफ अशी धुवून येते बेसन लावून. हे बघा बघा असा ब्रश पण एखादा घेऊ शकता तुम्ही. आणि जेवढी साफ धुवू तेवढा त्याचा वास जातो. आता बघा बेसनच्या पाण्यात घालूनही थोडंसं हे झालं आहे पाणी बघा, आणि थोडा बुळबुळीतपणा आता वाटत नाही आहे, थोडासा बुळबुळीतपणा होता तो आता वाटत नाही बेसन लावल्यामुळे. त्यामुळे अगदी चांगलं पूर्ण आपलं एकदम साफ धुवून असलं धुले. आता बकऱ्याची अन्न अन्न पिशवीत असल्यामुळे जे ते खातात तो वास येतो, साठलेलं असतं सगळं, त्यामुळे साफसूफ धुणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे बरेचसे लोक वजरी आणत पण नाही, कारण मेन ती साफ धुणंच महत्त्वाचं असतं व्यवस्थित.
या नळ्या असतात त्यासुद्धा लांब लचक असतात, त्या पण त्यातली घाण असते ती सगळी अशी घाण काढून किंवा त्याच्या अशा सुरीने दोन भाग करून पूर्ण ओपन करून पूर्ण साफ करणं, नाहीतर तो पूर्ण तो वजरी बनवताना वास येतो आणि असंच जरी साफ धुतलं तरी वास खूपच असतो, त्यामुळे व्यवस्थित धुणं. आता मी बघा ही पाच मिनटं बेसनच्या पिठामध्ये चांगली धुवून घेते. बेसनच्या पा पिठामध्ये बेसनमध्ये मी चांगली साफसूफ धुतली आहे. बघा आपली चांगली साफ झाली. पुन्हा मी दोन तीन पाण्याने धुवून घेतले. आता आपल्याला हे काढायचं आहे, ते असं पण येऊ शकतं, पण आपण ते आता गरम पाण्यात घालू. त्यासाठी मी गरम पाणी ठेवलं आहे. गरम पाणी घेतलं आहे, चांगलं उसळतं आहे, त्यात मी थोडंसं लिंबू पिळते. त्यात मी अर्ध लिंबू पिळलं. लिंबाने अजून आपला वास कमी होईल, जो वास येतो तो बनवल्यावर जास्त वास येतो तो कमी होईल, म्हणून मी लिंबू पिळलं आहे. आता मी थोडंसं त्यात पुन्हा मीठ टाकते आणि जेवढं आपल्याला ते साफ करता येईल तेवढं आपण साफ करायचं. आता मी ते गरम चांगलं उसळतं पाणी आहे त्यामध्ये मी ती सोडते. आता गरम पाण्यामध्ये मी सोडलं आहे आणि आता सुरीच्या साहाय्याने ते चांगलं असं एकत्र करते. पाणी उसळतच आहे, पाणी चांगलं गरमच केलं आहे त्यामुळे ते खाली घेतलं आहे आणि मी ते आता चांगलं बुडवून ठेवते. बघा उकळत्या पाण्यामध्ये ही वजरी घालून घेतली. आता मला वरचं काढायचं आहे त्यामुळे मी ती एक त्यातली काढून घेते. गरम उसळतं पाणी आहे आणि पाणी बाजूला ठेवते आणि एक काढून घेते, कारण त्यातली आपल्याला हे काढायची आहे. बघा आता पाणी उकळल्यामुळे सालं आपली बघा निघतात, कशी निघाली बघा, चांगली सालं अशी निघतात. आता अशा प्रकारे मी सगळी काढून घेते. गरम गरम आहे, हाताला चटके बसतात. गरम असताना चांगलं येतं ते पटपट. बघा ॲटोमॅटिक हे आपल्याला नको असते. काही लोक ही खातात पण काही लोक नाही खात. आपण हे काढून टाकायचे हे सालं. बघा अशा प्रकारे सर्वांची मी काढून घेते. चांगली साफ झाली आहे बघा, चांगली गरम पाण्यात घातल्यामुळे चांगली ती निघतायत आणि मी गरम गरमच काढते त्यामुळे पटपट निघतायत.
हवं तर तुम्ही असं ठेवून चमच्याच्या साहाय्याने पण काढू शकतात, पण असं आपोआप निघतायत बघा लांबच्या लांब, त्यामुळे तशी काढायची गरज पण वाटत नाही चमच्याने वगैरे. आपोआप ॲटोमॅटिक बघा पूर्ण आपली अशी निघाली आहे. असं हे आपण काढून टाकलं आहे. आता पूर्ण सगळं बघा आपली चांगली साफ झाली आहे. इथे राहिले आहे थोडं, ते काढून टाकू. पूर्ण वजरी आपली चांगली काढून चांगली साफसूफ झाली आहे बघा, पूर्ण काढून झाली आहेत. दोन्ही साईडने चांगली साफ झाली आहेत गरम पाण्यात घातल्यामुळे. बघा आता अशा प्रकारे मी सर्व साफ करून घेते. आपली साफ झाली आहे अशा प्रकारे. आता ही दुसरी काढली आहे कारण मी तुकडे केले आहेत एका पिशवीच्या त्या, ती पण मी अशा प्रकारे चांगली काढून बरं बघा चांगली चांगली येतात गरम पाण्यात घातल्यामुळे. चांगलं उसळत्या पाण्यात घाला किंवा तुम्ही गॅसवर उकळतं पाणी असेल गॅस बारीक करून ठेवून जर ठेवलं दोन मिनटासाठी तरी चालेल. बारीक करून ठेवायचं दोन मिनटं फक्त बारीक गॅसवर आणि हे सोडायचं. त्यामुळे बघा आपलं चांगलं अगदी दोन्ही चिकन चांगलं आलं आहे. अशा प्रकारे मी चांगलं साफ करून घेते. बघा काढलेला चांगला भाग आला, हा काढून घेते मी. आणि हा बघा असा चांगला साफ झाला आहे. आता हा पण मी सगळा पूर्ण तो काढून घेते. अशा प्रकारे अजूनही आहे चार तुकडे, ते मी सर्व असे साफ करून घेते. बघा अशी घाण आली. अशा प्रकारे मी सर्व त्याचं हे काढून घेतलं आहे. आता सगळी मी अशी साफ करून घेतले. बघा सगळे तुकडे व्यवस्थित साफ करून घेतले. आता मी हे तुकडे बारीक करणार. तुमच्याकडे विळी असेल तर तुम्ही विळीवर पण बारीक करू शकता किंवा मी आता कैचीने बारीक करते आणि विळीवर पण करू शकता. बारीक बारीक तुकडे करा तुम्ही. हे मी कैचीने करते. विळीवर पण छान होतात. बारीक तुकडेच करायचे आहेत. मटणाचे तुकडे असतात तशाच साईजच्या ह्याच्या पण तुकड्या करायच्या. आता कैचीने करते. जेवढ्या साईजच्या पीस हवे तेवढ्या तुम्ही तुकड्या करू शकता. आता मी हे बारीक ह्याचे तुकडे सगळ्यांचे करून झाले आहेत. आता मी हे पुन्हा धुवून घेणार आहे. त्यासाठी मी पुन्हा बारीक केल्यावर पुन्हा धुते, त्यामुळे पुन्हा मी पाणी टाकते पुन्हा धुण्यासाठी. आणि त्यात मी एक चमचा थोडंसं तेल टाकते. तेलामुळे काय होतं, जो आपला उग्र वास येतो तो येत नाही. आणि पुन्हा मी चांगलं तुकडे करून आता पुन्हा मी चांगलं धुवून घेते.
तर बघा, तरी पण आपली थोडं येतं तेल टाकल्यामुळे, उग्र वास येत नाही. आता मी पुन्हा सर्व तर पाणी गाळून पुन्हा एका पाण्याने धुवून, वजरी एकदम साफ झाली आहे, वजरी आहे आणि ते नळ्यासुद्धा मी बारीक बारीक करून घेतल्या आहेत, त्या होत्या त्या त्या पण मी गरम पाण्यात टाकल्या आहे साफ होण्यासाठी आणि त्या पण बारीक बारीक मी तुकडे असे केले आहेत, त्या पण मिक्स आहेत आणि वजरीचे बारीक बारीक असे तुकडे केले. आता म्हणजे एकदम चांगली साफ झाली आहे वजरी, माझी साफसूफ झाली आहे. आता त्यात ना पाणी सुटतं, ते पाणी पूर्ण गाळून घ्या. बघा असं पाणी सुटतं, ते असं दाबून किंवा एका गाळणीत घालून तर पाणी पूर्ण तुम्ही गाळून घ्या. बघा असं पाणी आहे तर पूर्ण तुम्ही एका भांड्यामध्ये गाळून घ्या. बघा पूर्ण मी गाळून घेतलं आहे, पाणी शिल्लक नाही. आवळून असं चांगलं पाणी गाळून घ्या. आता वजरी आपली करण्यासाठी तयार झाली आहे.